नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण homemaderecipeshow मध्ये karachihalwa कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी एका केकच्या टीनला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावलेलं टीन आपण बाजूला ठेवून देऊयात. आता एक पॅन घेऊया. या पॅनमध्ये 1 कप custard powder घ्यायची आहे. हा halva आपण custard powder pasun बनवणार आहोत. आता ज्या कपाने आपण custard powder घेतलेली आहे त्याच कपाने 4 कप पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात तुम्हाला custard powder घ्यायची त्याच्याच चौपट पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आता ही custard powder आपल्याला पाण्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. यातील सर्व गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. सर्व गुठळ्या इथे मी फोडून घेतलेल्या आहेत. आता या पॅनमध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया. इथे मी 1 छोटा चमचा वेलची पावडर यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता ही वेलची पावडर आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हा पॅन आपण गॅसवरती ठेवून घेणार आहोत. सुरुवातीला गॅस आपण मोठाच ठेवणार आहोत. या पाण्याला उकळी येईल इथपर्यंत. पाण्याला छान अशी उकळी यायला सुरुवात झाली की हे बॅटर घट्ट व्हायला सुरुवात होते. नंतर आपण गॅस लहान करून पुढची प्रोसेस करणार आहोत. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवून ही मी करत आहे. आता यामध्ये 1 वाटी साखर घालून घेऊयात. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही साखर आपण या मिश्रणामध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला गॅस मोठा असल्यामुळे याला पटकन उकळी यायला मदत होते. halva बनवताना सुरुवातीला आपल्याला बॅटर सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि बॅटर एकसारखं तयार होतं. आता विस्क घेऊया आणि याने आपण बॅटर हलवून घेऊयात. तुम्ही बघा, गॅस आता मी मीडियम केलेला आहे. आता हे बॅटर हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हलव्याचं बॅटर घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेऊयात. तुम्हाला ज्या प्रमाणात आवडतील तेवढे घातले तरी चालतील. आता हे कापही आपण या बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आता हे बॅटर आपल्याला संपूर्ण शिजवून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेऊयात. इथे मी सुरुवातीला 1 चमचा वापरलेला आहे. हळूहळू आपण 4 चमचे यामध्ये तूप घालून घेणार आहोत. तूप घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण सतत हलवत राहायचं म्हणजे छान असं मिक्स होतं. आता आपण आणखी 1 चमचा साजूक तूप आपण यामध्ये घालून घेऊयात. हे तूपही आपण यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि हे मिश्रण असंच हलवत राहायचं. अशाच पद्धतीने आपण आणखी 2 वेळा साजूक तूप यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि हे मिश्रण बनवून घेणार आहोत. इथे मी तिसऱ्यांदा आणखी 1 चमचा तूप यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे तूप आपण पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आपल्याला तोपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत पॅनला चिटकायचं बंद होत नाही तोपर्यंत, आणि याला तूपही सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण शिजवताना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही बघा, पॅनला मिश्रण चिटकत नाहीये, म्हणजे आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ज्या टीनला तूप लावून घेतलं होतं त्या टीनमध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण बाजूला काढून घेऊयात. आता एका टीनमध्ये मी हे मिश्रण घालून घेतलेलं आहे.
आता आपल्याला याची संपूर्ण थंड व्हायची वाट बघायची आहे. तुम्ही बघा अगदी थोडा वेळ ते छान थंड झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि सुरीच्या साहाय्याने याचे काप करून घेऊयात. अगदीच लुसलुशीत असा हा halva तयार झालेला आहे. याची टेस्ट तर खूपच छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आतून बघा छान असा शिजला गेलेला आहे आणि अगदी विकत मिळतो तसाच मुंबईचा halva तयार झालेला आहे. ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.